स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला स्वामी समर्थांचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे दत्तप्रभूंचा, हा जन्म आहे दत्तप्रभूंचा, हा जन्म आहे दत्तप्रभूंचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे स्वामी कृपेचा, हा जन्म आहे स्वामी कृपेचा, हा जन्म आहे स्वामी कृपेचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे स्वामी सेवेचा, हा जन्म आहे स्वामी सेवेचा, हा जन्म आहे स्वामी सेवेचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे स्वामी भक्तीचा, हा जन्म आहे स्वामी भक्तीचा, हा जन्म आहे स्वामी भक्तीचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे स्वामी अवधूताचा. हा जन्म आहे स्वामी अवधूताचा. हा जन्म आहे स्वामी अवधूताचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे कोटी सूर्याचा. हा जन्म आहे कोटी सूर्याचा. हा जन्म आहे कोटी सूर्याचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे स्वामी तेजाचा. हा जन्म आहे स्वामी तेजाचा. हा जन्म आहे स्वामी तेजाचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे स्वामी प्रेमाचा. हा जन्म आहे स्वामी प्रेमाचा. हा जन्म आहे स्वामी प्रेमाचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे स्वामी कार्याचा. हा जन्म आहे स्वामी कार्याचा. हा जन्म आहे स्वामी कार्याचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा.
हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे दान करण्याचा, हा जन्म आहे दान करण्याचा, हा जन्म आहे दान करण्याचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे सद्गुरु सेवेचा, हा जन्म आहे सद्गुरु सेवेचा, हा जन्म आहे सद्गुरु सेवेचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे सद्गुरु कृपेचा, हा जन्म आहे सद्गुरु कृपेचा, हा जन्म आहे सद्गुरु कृपेचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. आम्हा आशीर्वाद स्वामी समर्थांचा, आम्हा आशीर्वाद स्वामी समर्थांचा, आम्हा आशीर्वाद स्वामी समर्थांचा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. धन्यवाद.